तर मित्रांनो, आपली ट्रिप संपली आहे. आता आपण लावूया ट्रिपचा हिशोब.
आज आपल्या ट्रिप संपलेली आहे आणि ट्रिप संपल्यानंतर आता कोणाकडे किती बॅलन्स आहे ते आपण बघूयात. पहिले प्रथम प्रथमेश देवगिरकर, अभिजित रोडे,
तेरा रुपये तेरा रुपये.
साठ रुपये केवळ.
यश रोडे,
झिरो पॉईंट एकोणपन्नास.
अठ्ठेचाळीस रुपये.
ए वन रुपीज,
फोन पेच नाही म्हण ना.
दाखव दाखव, वीस रुपये दाखव.
टू रुपीज.
ट्वेंटी रुपीज
नाही नाही, टू रुपीज. याला टू रुपीज म्हणा आता.
दोन तीस रुपये. अशा प्रकारे आमचा कोकण आणि गोवा दौरा हा सुफळ संपूर्ण झालेला आहे.
संपूर्ण कुठं पोहोचले कुठं अजून तर ट्रेन मध्ये खर्च होणार आहे.
ट्रेन मध्ये खर्च आहे का अजून? आता या
आता हे तीस रुपये सुद्धा याच्यात दहाची वीसची पाणी बॉटल, दहा रुपयाची चिप्स घेऊन आम्ही अकोला पोहोचणार आहे.
चिप्स घेऊन अकोला पोहोचणार आहोत.
आता आम्ही बघा तुम्ही आम्ही तीस रुपये कसं सर्व्हाइव्ह करतो.
तसेच आमच्या आमच्या मेवण्याकडे साठ रुपये असल्याचं त्यांनी सांगितलंय, त्यामुळे आम्हाला साठ रुपयात आम्ही
सर्व सर्वात श्रीमंत आहे इथे मी सध्या तरी.
हे सर्वात जवळपास सर्वात श्रीमंत.
ओ भाऊजी, नाही नाही नाही, तो नाही आहे.
तीस रुपयात तीस रुपयात आम्ही हजार किलोमीटर कसे कव्हर करतो बघा आता.
ए वैभदा, तो नाही आहे, तो नाही आहे.
मी नाही श्रीमंत, हा आहे श्रीमंत. हा दाखवतो पूर्ण मंदिरच्या बाहेर, मंदिरच्या बाहेरचे कलेक्शन दाखवत आहे ना.
हा, किती आहेत? हा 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 श्रीमंत, ज- जवळपास श्रीमंत.
हे मी ट्रेन मध्ये केलेलं आहे कलेक्शन थोडंफार.
याच्या बाबतीत सांगितलं की बुनबुन से सागर बनता है.
काय टाळ्या वाजवल्या काय? असं काय टाळ्या काय?
पाचशे निघते आहे.
टाळ्या वाजवलं का रे?
आता वळूयात आपण सत्कार समारंभाकडे. उत्तम नियोजनासाठी अभिजित रोडेंचा सत्कार.
टाळ्या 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 वाजवतो.
या अशा ऑडियन्स वगैरे.
फोटो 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 हे फोटो सक्सेसफुल.
अतिशय योग्य चांगले फोटो त्यांनी काढलेले आहेत, त्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात येत आहे. यांनी ब- बस प्रवासात अत्यंत सहकार्य केल्याबद्दल यांचाही सत्कार तिथे करण्यात येत आहे.
ओय, फोटो व्हिडिओ काढतोय ना?
अरे बापरे,
तरी
रायगडला जाऊन पण रायगड माहिती नाही. ओ टाळ्या
अरे हिशोब आतापर्यंत लागला नाही भाऊचा, पैसे खर्च झाले.
सगळ्यांचा सगळ्या मिळून सत्कार तसंच याही
टाळ्या मी वाजवतो.
या घ्या घ्या.
हा हा
थोड्या वेळासाठी नारळाचं झाड घेऊन.
खूप चांगलं मॅनेजमेंट करण्याबाबत.
नारळ.
नारळ. नारळ. असंच तुम्ही नेक्स्ट.
सत्कार समारंभ आटोपून आम्ही पुढच्या दिशेने निघालो. मन मात्र एकच सांगत राहतं, कोकणा आता निघतोय, पण तुझ्या लाटा, तुझी हवा आणि तुझी शांतता मनात घेऊनच. इथले रस्ते, नारळाची सावली आणि समुद्राचा आवाज आठवणीमध्ये कायमचे साठवून ठेवतोय. तू मला वेग कमी करायला, क्षण जगायला शिकवलंस. इथे वेळ थांबली नाही, पण मन मात्र.